हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कोरमा भाजी दाखवणार आहे. तर व्हेज कोरमा बनवते मी. तर त्यासाठी मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेत, त्यानंतर अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर ते आपल्याला अगदी बारीक असं वाटायचं आहे. तर मी थोडंसं आधी मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्यानंतर अगदी हा पाव कप वगैरे पाणी घातलं असेल की बस फक्त त्याची पेस्ट तयार व्हावी यासाठी म्हणून पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं आहे. आणि आता मी परत ते मिक्सरला फिरवलं आहे. तर बघू शकता त्याची छान अशी पेस्ट रेडी झालेली आहे. तर मी ती एका वाटीमध्ये काढून घेतले आणि नंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला बाकी मसाला वाटायचा आहे. तर त्यासाठी मी पुदिन्याचे पाने घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतले, त्यानंतर लसूण आल्याचा एक तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर हे दोन मोठ्या साईजचे टोमॅटो आहेत आणि दोन मोठ्या साईजचे कांदे आहेत. ते मी सगळं मोठं मोठं चिरून घेतलेलं आहे आणि ते सगळं कच्चंच आहे. तर आता त्याची आपल्याला छान अशी पेस्ट बनवायची आहे. तर आता ते मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर बघू शकता अगदी बारीक अशी मी त्याची पेस्ट बनवून घेतले. आता ते मी ते पण मी एका वाटीमध्ये काढून घेते. म्हणजे हा आपला एक बेसिक मसाला तयार झाला. तर आता त्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करूयात. तर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये मी घातलेलं आहे तेल. तर तेल आता आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे, तर मी मोठे तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घातलं आहे आणि भरपूर असा कढीपत्ता. कढीपत्ता छान असा तडतडला की नंतर मी त्यामध्ये घातलेला आहे पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की नंतर आपण वाटलेला मसाला घालणार आहोत. तर कांदा टोमॅटो वगैरे आहे तो मसाला मी घातलेला आहे. खोबरं आपण नंतर घालणार आहोत. आणि आता हा सगळा मसाला कच्चा असल्यामुळे आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर घातलेला आहे एक चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा हे धनाजिरा पावडर आहे, एक चमचा किचन किंग मसाला आहे आणि त्यानंतर अगदी पाव चमचा मी हळद घातले. त्यानंतर घालूयात तिखट. तर मी हे कांदा लसूण मसाला दोन चमचे घातला आहे. तर हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. तर आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. तर साधारणतः मी चार ते पाच मिनटं अगदी लो गॅसवर छान असा हा मसाला सगळा परतवून घेतला आहे. तर बघू शकता कढईपासून मसाला वेगळा व्हायला लागला आहे आणि तेलही सुटायला लागले. तर आपला मसाला चांगला परतला गेला आहे. त्यानंतर घातलेल्या आहेत भाज्या. तर ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. तर मी यामध्ये फरसबी ती बारीक चिरलेली आहे, त्यानंतर फ्लॉवरचे तुकडे, गाजरचे तुकडे, बटाटा या भाज्या घातलेल्या आहेत.
तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये भाज्या घालू शकता, अजून मटार वगैरे घालू शकता. तर मी अगदी साध्या सिंपल थोड्याशा ज्या घरामध्ये अवेलेबल होत्या त्या भाज्या घातलेल्या आहेत आणि ते मसाल्यासोबत छान परतले. परतवत असतानाच मी त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले. मीठ घालूनही आपण छान अशी ती भाजी मिक्स करून घेतले आणि नंतर मी घातलेलं आहे वाटलेलं खोबऱ्याचं वाटण. तर हे सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरं खोबऱ्याचा यूज केला तरी चालू शकते. आणि आता हे सगळं छान असं एकजीव करून झालं आहे. त्यानंतर मी घालणार आहे पाणी. तर मी फार अशी पातळ ही भाजी बनवणार नाही आहे, त्याला अशी घट्टसरच दाटसर ठेवणार आहे एकदम, म्हणून मी त्यामध्ये फक्त दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आता ते सगळं असं छान असं ढवळून एकजीव करून घेतलं आहे. तर तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्टसर हवे त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता छान अशी आपल्या भाजीला उकळी यायला लागले. तर भाज्या काही शिजायला फार असा वेळ लागत नाही, मसालाही मी तेलावर छान परतलेला. तर साधारणतः मी अजून एक सात ते आठ मिनटं फक्त भाजी शिजवून घेतली. तर बघू शकता आता आपली भाजी बऱ्यापैकी रेडी झालेली आहे. त्यानंतर घातलेली आहे शेवटी मी त्यावर कोथिंबीर. तर आता थोड थोडी अशी ग्रेव्ही राहिली आणि बाकी सुकीसर भाजी झाली. तर आता ही भाजी आपली रेडी झाली, मी ती साईडला काढून ठेवली आणि नंतर मी त्यामध्ये गॅसवर मी आता पुऱ्या करून घेते. तर या मी काही मैदा रवा वगैरे काही एक यूज केलेला नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ आणि साधं सिंपल आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे मळून त्याच्या मी पुऱ्या केलेल्या आहेत. तर छान अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या मी बनवल्या त्यासोबत. आणि आता करूयात आपण प्लेटिंग. तर अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो आणि कधीतरी आपल्याला असं थोडंसं वेगळं असं काहीतरी खायची इच्छा होते, म्हणून अशा मी आज मेन्यू बनवला आहे. मी पुऱ्यांसाठी पण काय अगदी स्पेशल पुरीसाठी पीठ भिजवलं नव्हतं, गव्हाच्या पिठापासूनच त्या साध्या सिंपल अशा पुऱ्या बनवलेत आणि ज्या काही घरामध्ये भाज्या अवेलेबल होत्या त्यापासूनच भाजी बनवली. आणि त्यानंतर कांदा, लिंबू आणि ही आपली भाजी आता छान अशी रेडी झाली आहे खाण्यासाठी. तर ही कोरमा पुरी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.